रात्रीचे वाजलेत 11. जस्ट आम्ही काश्मीरमध्ये एक रूम घेतलेली. तर ही आमची मंडळी पाठीमागे बसली, आपण त्यांच्याशी थोडं डिस्कस करूया. जांभरे सरांनी एक पॉईंट मारलेला आहे, आपण ती समोर डिस्कस करू. ते आता मला म्हणत होते आपण तिघ जण झोपू, पण मी, सागर, तुम्ही एका बेडवरती, कारण की आम्ही खूप
तिघं म्हणजे कोण कोण? हा असं.
मला वाटलं का तुम्हाला ते दोघं मध्ये घेणार आहे तुम्ही.
बचत आणि सागरचा स्वभाव मला माहिती, त्याच्यामुळे ह्यांच्यापाशी नाही झोपू शकत मी. ते त्यांची मुबारक त्यांनाच. आता एकंदरीत आम्ही पोहोचलोय थोडंसं. आता आजचा दिवसाचा एक्सपिरियन्स आम्ही यांच्याशी शेअर करू.
माझ्यापाशी येण्याची श्युरिटी तुमची.
नाही नाही, तुझ्यापाशी बी नाही म्हणून तर सांगतोय.
ठीक आहे ना.
तू पाठी जाणार माणती.
ब्लर झालंय होय? हां, झालंय. तर हे बघा आमचे मंडळी, आता आम्ही काय केलंय आज, आम्हाला आमची सवय अशी, ज्या स्पॉटला थांबतो तिथं आम्ही जेवणाचं करायचं. सगळ्यांनी मॅगी मॅगी घोकलं, पण शेवटी कशा आले बघा. ही खायला आम्ही मटेरियल घेतलंय 500 रुपयाचं.
This is आमचा आजचा डिनर. Just looking like बुसकट बुसकट.
बुसकटावर थोडक्यात.
नाही, तसं तुम्ही एकदम ड्राय फ्रुट्स घेतले, ते खाऊन झालेत. मी
ड्रायफ्रुट्स घे.
तसं आहे ना, तसं असं म्हणते घोड्याने काय घोडा घास खाताय, पण आज
ऑब्जेक्शन कोणी घेऊ शकत नाही.
दाल दाल.
नाही, याला काय म्हणतात, बुसकट खातो ना घोडा.
हां हां
पण आज असं झालंय, गाढव झालंय आमचं.
आणि आम्हाला बुसकट खायला दिलंय.
आणि आमचा बुसकट बुसकट बी खायचा टाइम काय रात्रीचे 11:30.
काजू बदाम खाल्लाय की राव पण.
हा, तेच सांगतोय मी, तेच सांगितलं ड्रायफ्रुट्स.
ते ते तो पण नाही सांगणार.
हां.
की हा चांगलं काय
चांगलं चांगलं कोणी कोण नाही सांगणार. हा,
काजू बदाम खाल्ला, बन केक
म्हणत होतो.
वाईट लगेच सांगतो.
खाल्ला मस्तपैकी, है का नाही?
काजूनी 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 बदाम
केक खाल्ला.
प्रत्येक बाई माणसं सवय असती, चांगलं नंतर सांगायचं.
खाल्ला.
बरं, अजून बी आज ही बर्फात जाऊन आलेत बरं का. आता ॲक्च्युली 2च तास आमची फसवणूक झाली थोडी जास्त, कारण की आम्ही इतकं स्नोफॉल झाला 2 तासात.
म्हणजे स्नोफॉल कसा झालाय, आपण गेलो आणि त्याची सुरुवात झाली.
मग तुमच्या मित्रांनी सांगितलं ना, तुमचे पाय लागले, पावन झालं आणि ते पाय घेऊन लागला.
हा, पाहून पाय लागला.
म्हणजे इतक्या अपेक्षा पाहायचे तुम्ही असं बा थोडक्यात.
अपेक्षा पायाचं नाही, म्हणजे त्याच्यामुळे तिथले रूमचे रेंटच वाढले डायरेक्ट.
हा.
डायरेक्ट 14,000 रुपये. प्ले करा डायरेक्ट, तसंच आहे असं कंटिन्यू.
तर आता झांबरे मॅडमचा इच्छा राहिलेली, ते कोणाला काहीच विचारू नका म्हणत होते, पण आता परत एकदा त्या
जांभळं मॅडमला मला ते जाम करायचंय बुम बरोबर श्याम.
आम्ही सोनमार्गला जाऊन काय केलं माहिती का? बुमरो बुमरो.
कुठं केलं सोनमार्ट?
सोन सोनमार्ग.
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 हां, काय केलं?
असा बुमरो असा करून आलोय, फक्त जाऊन फक्त शिवून आलोय.
असं नका म्हणू, असं नका.
देवा.
बचाले रे बाबा, बचाले.
आणि विशेष अनुभव काय झाला, चकोली तर रस्त्याने म्हणत होती की रस्त्याने तिला काय दिसलं, दगडात गेलो सांगन म्हणे तू.
तिथं कसं झालं, हे कृष्ण जगन्नाथ पलक से पाणी आ गया.
गपच्या तुले.
खरे. अरे भाऊ, तुला सांगते, सगळ्याला पडलं होतं रील बनवायच्या बर्फात उड्या. मला वाटत होतं सगळ्या जीवानी घरी नीट नाटक जावा, फक्त एवढी तिच्यात मी नितीन शंभू महादेव अण्णा अण्णा करीत आपली गपची बसून होते ना काय.
इसलिए पानी आ गया था.
पण चकुलीला एकंदरीत ना तिने फोटो काढले, तुमचेच जरा तृप्त राहिले कारण की.
हो.
आणि सागरला आणि मला कुणाही बघितलं ना, अरे कपडे घाला.
माझी लई. हा, एवढंच होतं. आता आपल्याला ते आर्मीवाले भेटले, ते बी खिडकीतून बघून पहिला शब्द काय, आणि कपडे काय
आता तुमचे सर एवढ्या कपडे आले असते तर झालं असतं निम्मा अर्धा फायना. चौथल नवरा भेटलाय तुम्हाला, त्याने ती हुकलंय सगळं.
उद्या आपण जाताना सोय लावायची, जाताना निम्म्यातच कपडे घेऊ आपण, डोक्याला ताण नको, नाही तर चादर गुंडाळीन बा.
विचारायचंच नाही, त्याच्यामुळे सोडून द्यायचं. अ बघ, उद्या बी उद्या बी तू कुठं नाही जात आहे काय
पण
हे काय झालं माहिती का?
त्यांच्याकडे.
काय पे कुछ नाही ऊपर.
आम्ही ह्याच्यात तिथं जाऊन आलो होतो.
हा.
म्हणजे आमचे इरादे काय होते, हा ही बी अंगावर नाही ठेवलं, आणि हे ठेवलं होतं. आणि तुम्हाला अजून घ्यायचंय काय?
तो मुंबईचा माणूस म्हणलं, तुम्ही काय माणसं आहेत का म्हणलं तुम्ही?
आप तो पुरुष ही नाहीये, आप महापुरुष आहे.
ते म्हणलं तुमच्याकडे शूज नाही, कसले ही नाही, हँड ग्लोव्ह नाही, काहीच नाही म्हणे.
थर्मल नाही.
त्याला म्हणावा
डोक्याला काय नव्हतं.
पण तसेच गेलतो.
आमच्या येडे पण कोणाला सांगू.
ए, येड्या नाही, आम्ही नगरी नगरी का हो?
आणि
आम्ही नगरी
हिट या.
तुम्हाला व्हिडिओ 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 बघा आता.
असल्याचं आम्हाला सारखं अभिमान आहे.
जांभरे मॅडम, आम्ही दोघंच गेलतो तर तो हं?
होय दाजी, नंतर काय झालं असतं ते झालं असतं, पण आठवण कायमची झाली असती का नाही? एकदा कपडे काढून रील काढली असती
उद्या उद्या गुलमर्गला गेल्यावर काढा.
नंतर तो सोसून घेतला असतं, ती कोण बघत आहे
आणि होय,
हा?
रील मध्ये पठारी कपडे काढले.
आम्ही गेलो, आतमध्ये गेलो, इतकं भारी वाटलं की यावं नाही, पण आता तुमच्यामुळे लाज काजा आम्ही आलो बाहेर.
अरे.
नाही, इतकं भारी वाटत होतं ना आयुष्य.
इतकं भारी हीट हीट होती.
हीट होती ना ती.
आणि
इथून आहे ना, इथून इथपर्यंत आहे ना, त्यांचा नुसता हिटर होता.
आपण आता कशावर चाललोय?
रूम मध्ये रूम मध्ये
फरशीव फरशीव चाललोय. उलन टाकलं होतं त्याच्यावर सगळं.
हा, उलन होतं खाली.
म्हणजे
आम्ही चपला काढून वर जाऊन आलो, पण गरम खाली.
नाही म्हणजे पाहणाऱ्यांना म्हणजे माझं किंवा आमच्या सगळ्यांच्या अनुभवाने एक सजेशन आहे, सोनमर्गला या, गुलमर्गला या, कुठं या, पण डायरेक्ट स्पॉटला थांबू नका.
फोर स्टार, फोर.
आता मी पुढच्या वेळेस आहे ना बाराक ओबामा होऊन आलो ना.
तुम्ही पाठीमागं कुठं तरी थांबा, कारण
स्पॉटला थांबू नका आणि वातावरण जर खराब झालं ना तर अहो, थांबून वाट बघायची नाही, आता नीट होईल आणि मी पुढे जाईल, माग माग जायचं.
हा.
जे जे आपल्या पदरात पडले तेवढ्याचा आनंद घ्यायचा आणि तिथून माघारी वळायचं.
स्पॉटचे चार्जेस लय आहेत. जीप माघारी जायचं.
आपला आपला पदर कायम फाटलेला आहे.
आणि एखाद्याने सांगितलं, बाबा नो, वर जाऊ नका, तिथून माग जा, तर शाण्या लेकरासारखं ऐकायचं आणि मागं यायचं. आपलं डोकं नाही चालवायचं नसलेलं आणि वर जायचं.
हा.
तुम्हाला सांगतो, आपल्याला ती गंमत म्हणजे काय झाली, त्या गार्डनला होत्या चैनी, आपले गोल गोल फिरायची, क्लच प्लेटचा ह्याचा वास यायला लागला.
हा.
म्हणलं आता गॅसचा येतो इथं, म्हणायची गॅस यांची ती श्वान पथकाची नाक.
हा.
आपली तरी गाडी नेली तो.
मग नाका कसले तुमचे?
वास यायचा हो, वास यायचा.
अहो सर, वास येत होता, हिटरचा वास येत होता, आपला गॅसचा वास येत होता, पण आपल्या गाडीच्या हिटरचा येत होता.
चला, एव्हरीथिंग is good night.
हा तुझं.
हा.
आणि हे बघा, जर तुम्ही नवीन गाडी घेतली आणि नवीन गाडी घेऊन आले आणि तुम्हाला वाटत असेल नाही आमच्या गाडीचं डिझाईन टायराचं अजून नाही चांगलं आहे, मग काय कशाची रे साखळीची गरज नाही, हे बी डोकं लावायचं नाही, गप साखळी घेऊन यायची टायरला.
पहिली गोष्ट पहिली गोष्ट अंदाज घेऊन यायचा आणि खालीच थांबायचं.
हा, अंदाज घेऊन अभ्यास करून यायचा.
50 सुप्या सुप्या आयडिया, 50 किलोमीटर अलीकडेच थांबायचं
हा.
नाही नाही, म्हणजे कसं होतं,
आणि सकाळ सकाळ 8ला जायचं आणि 3-4 वाजताच निघायचं.
आणि साखळी तेवढंच भेटते.
बर्फ 7,000,
7,000ला.
7,000.
7,000ला साखळी आहे.
7,000ला साखळी.
700 का 700?
7,000.
700 नाही बाई, 7,000
7,000
लगेच घेतली असती, 700ला असते लगेच.
लगेच घेतली असती आपण.
चावी टायरला टाकली असती आणि
700ला काय नाही.
हा.
टेपणीला बी टाकून ठेवली असती.
<laughs>
होय, ती जेसीबी होती त्याला साखळी केवढी होती
मग
कसली भारी होती ती तुझी.
माहिती का?
ती बर्फ फोडायलाच होती, ती बर्फ फोडायलाच होती ती.
तिची तिची
हा, आम्ही त्या हॉटेलमधून निघलो होतो ना, ते तिथून परत खाली गेलो होतो.
पण एवढं आहे, इकडचे काय लोक लई चांगली आहेत आणि काही लई आगाव आहेत.
आणि काय तेवढेच बॅक करायचं.
इतके आगाव आहेत की ती गाडी कधी घासून नेते ती गॅरंटी नाही.
बळच म्हणजे बळच गोडील वडा अशी गंमत आहे लोकांची, त्यामुळं थोडंसं जपून. आणि आरेटुरी आपण असं नगरी पुणेरी मुंबईकर तिकडचं तिकडचा डॉन तिकडं,
तो गर्व आपला मान आपल्यापाशी.
हा,
इकडे डॉन नाही काढायचा. त्यांच्या गोंगडीतून कुठून काय निघाल सांगता येत नाही. <laughs>
त्यांचे कपडे बघून तर तसंच वाटलंय.
इकडं आहे तसं गाय गाय कुठं उतरायचं, चला वॉशरूमला.
आणि
इथं तसं नाही, कुठून गोळी.
आणि खरं खरं आजचा प्रवास जरा आज आत्तापर्यंत असं वाटलं हे आमचा तुम्ही आले नाहीत त्याला. पण ऐक ना, ऐक ना,
आज काय वाटलं माहिती का? मौत को चूके टक से बाबा.
नाही, 2 दिवसाचे प्रवास कोणता, एक वैष्णवी देवीचा आमचा प्रवास आणि हे दुसरा प्रवास.
आजचा प्रवास लय खड.
नाही, हा म्हणजे
वैष्णोदेवीचा प्रवास म्हणजे एकदम सुखदायी, आरामदायक.
आज आहे ना फक्त
सुखी, पण चलणं किती होतं.
चलणं जास्त आहे, भीती नाही कसला.
फक्त पोह्यावर प्रवास केला आपण, पण वाटलं पण नाही भूक लागल्यासारखं.
हा,
आणि एवढा मोठा प्रवास केला, एवढी थंडी असून गरम झालो ऑटोमॅटिक आपण, कारण हालत तेवढे झाले, बिटी पोटी फार असं गरम झालं होतं माणूस.
नाही भीती होतीच ना.
हा, आणि दुसरं म्हणजे इंडियन आर्मीचं नितीन गडकरींचं सगळ्यात महत्वाचा आभार.
हा, भीती होती ना.
रस्ता एकदम सुपर, टनल एकदम भारी. आणि इंडियन आर्मी असन, CRPF असन, जे जवान आहेत आपल्या सुरक्षेसाठी 50-50 फुटावरती तुम्हाला जवान पाहायला भेटतील इथं.
आणि जिथं तिथं त्यांचं मदत कार्य ठरलेलं आहे, है का नाही?
पण होय, ते ऐक ना, एक साधा प्रश्न होता. आत्ता आपण जिथं विचारलं हे हॉटेल, तिथं एक व्यक्तीला भेटलो होतो आपण, किती वेळ बोललो होतो, काजल होती, मी होतो, ह्या मॅडम होत्या.
हम्म.
ते काय बोलले माहिती का, की काश्मीरच्या मुली तुमच्यावर प्रेम करू शकत नाहीत,
हम्म.
नाही.
का
त्यांना
तुमची लायकीत नाही तेवढी.
का
आणि दुसरी गोष्ट, आमच्या इकडले मुलं सुद्धा तुमच्या मुलींवर प्रेम करू शकत नाहीत. अहो लगेच स्किन टोन चेंज आहे, सगळं चेंज आहे, हो, ही सवय त्यांच्या.
स्किन टोन चेंज असू दे ना, पण आपल्या इकडे कमवायला काय चान्स आहे म्हणा येड्यांनो.
हा पैशाचा बरा प्रश्न पैशाचा नव्हता, कलरचा होता.
मग काय कलरचा इकडं तुम्ही उघडत होत नाही कुठं, सगळं दाखवूनच ठेवलेलं. आपल्या इकडे बनायला हिंडा त्या.
अहो तसं नाही, आपण आहे ना फक्त 2 दिवस झाले आपण हे एरियात येतो, तरी आपली सगळ्यांची तोंड बघा बरं कशी झाली.
नाही नाही, स्किन टोन.
हम्म.
मग काय तिथं
चेंज झाले वातावरण.
अहो ते काय बोलले माहिती का, की आता तुमचं डिग्री 6 डिग्री सेल्सिअस आहे ॲटलिस्ट प्लसमध्ये,
राहायचं म्हणजे तसं.
हम्म.
ज्यावेळेस -10 जाईल त्यावेळेस तुमची काय सिच्युएशन असेल, तुम्ही काय खाणार?
हम्म.
म्हणजे
आणि तो पण म्हणला ना, मी तुमच्या इकडे येऊन राहू शकत नाही.
नाही राहू शकत म्हणला ना. मी नुसतं बाथरूम मधून गार पाणी आंघोळ जरी करून आलो तरी शर्ट आणि कपडे लगेच वाळत येत आमचे, एवढे वल्ले जरी घातले तरी. ही त्यांची ही
नाही, त्यांच्या इकडं थंडी तेवढीच आहे, पाऊस फक्त नॉर्मल आहे त्यांना, पण थंडी आणि उन्हाळा लय कडक आहे.
नाही.
हा, आता जिथं थांबलो ना,
उन्हाळा आता बी
तिथं उन्हाळा कडक आहे?
उन्हाळा लय कडक आहे. आता आपण जिथं थांबलो होतो ना,
हो मॅडम, इतका उन्हाळा नाहीये कसाच.
उन्हाळा नाही.
अहो आता आपण थांबलो का, मी त्यांना म्हणलं का उन्हाळ्याचं कसं आहे, ते म्हणले एप्रिल मध्ये उन्हाळा चालू झाला का, एप्रिल एंडिंगला किंवा मेच्या स्टार्टिंगला, सप्टेंबर पर्यंत उन्हाळा आहे. आणि म्हणले पाऊस आला तर आधी मध्ये येतोय, म्हणले पण उन्हाळा कडकच.
काय करायचं हो ना, काय कर
अहो काय होत असन, ऊन सुरू झालं ना एकदा, बर्फ राहत नसेल डोंगरावर, डोंगर तापत असेल मरणाची, मग ऊन वाढणारच ना, डोंगर किती तापत असते.
खाली आला सर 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 सर. हा हा लई. आणि थंडी ऑक्टोबर पासून थंडी चालू. ते म्हणले आताची थंडी फक्त 10% तुम्हाला एवढं थंड वाटतं तुम्ही तरी 10% फक्त.
जानेवारी महिन्यापासून, जानेवारी फेब्रुवारी आणि या 2 महिन्यात भरपूर थंडी, डिसेंबर.
पण काश्मीर भारी आहे. फिरायला कधी पण प्लॅन करा.
ते बोलले अजून हे बी, आम्ही साधं हे काश्मीर एरियात आहेत ना आपण आता, आम्ही श्रीनगरमध्ये, आम्ही साधं जम्मूला सुद्धा जाऊ शकत नाही.
म्हणजे हम्म,
300 किलोमीटरचं अंतर आहे, लगेच एन्व्हायरमेंटमध्ये त्याच्या सण नाही होत.
हम्म, गरमी सहन नाही होत त्यांना.
तिथली सुद्धा तर इथं लय लांबची गोष्ट आहे आपली काढली व्हायची.
आपल्या इकडचं तर लय
म्हणजे
तुम्ही विचार करा, एक माणूस काळा नाही दिसायचा आणि साऊथला गेलं तर एक माणूस गाय गाय गोरा नाही दिसायचा. एसी मधलेच माणसं गोरे दिसू शकतात.
म्हणजे आपलं महाराष्ट्र तसं बरं आहे.
हो.
बरं आहे त्यातल्या
काळ्या मुंगळं गोरं मिंद्र कतलं बी शांबडं
मेन
सगळे ऋतू सापडत आहेत आपल्याला.
सुमडं सगळं आहे आपल्याकडं, पांगळं पुंगळं सगळं.
मेन मुद्दा म्हणजे असा की आम्ही आज जिथं थांबलो होतो म्हणजे तिथला आम्ही एवढे कुडकुडीत तिथं गेलो होतो, तर खावा गेला भाऊ सोबत, तर तो माणूस काय म्हणला, मी जेवढं घातलंय ना याच्यात पण मला गरमी होती आता सध्याला, आणि आपण तर एवढे कुडकुडीत, म्हणजे त्यांना नाही का हे इथलं वातावरण.
त्यांची बॉडीला जी सवय झाली ती वेगळी आहे.
सवय सवय सवय.
आता आहे ना झोपायचं घ्या.
झोपायचं या, उद्या सकाळी अजून एक सरप्राईज सरप्राईज बघायला जाऊ आपण. जर चांगलं असलं तर ठीक, नाही तर सरप्राईजच आहे तिकडे जाऊन या माग.
गुलमर्ग नाही, जरी आपण उद्या गेलो ना, उद्याचा विषय काय आहे आपल्याला कळलं, या टीव्ही पशी बर्फ जास्त पडतो, धोका आहे.
उद्या दिवस पण एन्जॉयच करणार आहे
इथंच बर्फात उद्या उद्या करायचं, डोकं लावायचं, निघायचं, पुढे जायचं नाही. पण जायचं उद्या गुलमर्गला 100%.
हा, ते पॉइंट टक्के.
चालतंय चालतंय, या गोष्टी आपण पूर्ण विराम घेऊ आता.
गेलो तर आज होतो, उतरलं नाही.
बर्फ
कपडे घ्या सगळ्यात मेन मुद्दा.
चला आता
चालन चालन. हा,
Good night.
Pande, Good bye Pande.
Good night.